हरिओम. अध्याय दुसरा, ओवी क्रमांक 273 ते 282. दूरेण ह्यवरं कर्म बुद्धियोगात् धनंजय, बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणाः फलहेतवाः. बुद्धियुक्तो जहातीह उभे सुकृतदुष्कृते, तस्माद्योगाय युज्यस्व योगः कर्मसु कौशलम्. हे अर्जुना, निष्काम बुद्धियुक्त होऊन केलेल्या कर्मापेक्षा फलेच्छेने केलेलं कर्म अत्यंत निकृष्ट आहे. तू बुद्धीचा आश्रय कर. फलाचा हेतू धरून कर्म करणारे दीन होत. बुद्धियुक्त पुरुष या लोकीच पुण्य आणि पाप या दोहोंचाही त्याग करतो. म्हणून योगाकरिता प्रयत्न कर, कारण योग म्हणजे कर्मातलं कौशल्य होय. अर्जुना समत्वचित्ताचे तेची सार जाण योगाचे, जेथ मना आणि बुद्धीचे ऐक्य आथी, तो बुद्धियोग विवरिता बहुते पाडे पार्था, दिसे हा अरुता कर्म भागू. परी तेची कर्म आचरिजे, तरीच हा योग पाविजे. जे कर्मशेष सहजे योगस्थिती, म्हणोनि बुद्धियोगु सधरू, तेथ अर्जुना होई स्थिरू. मने करी अव्हेरू फळहेतूचा. जे बुद्धियोगा योजिले तेची पारंगत जाहले, इही उभयसंबंधी सांडिले पापपुण्यी.
अर्जुना, यशापयशी चित्ताची समता हेच योगाचं वर्म आहे असं समज. या योगात मन आणि बुद्धी यांचं ऐक्य असतं. म्हणजेच मनाचा संकल्प आणि बुद्धीचा निश्चय ह्यात विरोध नसतो. पार्था, बुद्धियोगाचा म्हणजेच निष्काम कर्माचरणाचा विचार करून तुलनेने पाहता सकाम कर्माचा भाग हा फारच कमी प्रतीचा दिसतो, परंतु आरंभी तेच सकाम कर्म जेव्हा करावं तेव्हाच पुढे या निष्काम कर्मयोगाची प्राप्ती होते. कारण असं करता करता सकाम कर्मातून कर्तृत्वमद आणि फलास्वाद टाकून राहिलेलं जे शेष कर्म ती सहजच योगस्थिती होय. म्हणून बुद्धियोग हाच भक्कम पायावर उभारलेला आहे. त्यावरच अर्जुना तू आपलं मन स्थिर कर आणि मनाने फलाशेचा त्याग कर. जे बुद्धियोगाचा आश्रय करतात तेच संसार सागराच्या पलीकडे जातात. त्यांचीच पाप आणि पुण्य दोहोंच्याही बंधातून सुटका होते. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबंधविनिर्मुक्ताः पदं गच्छन्त्यनामयम्. बुद्धियोगाचा अवलंब करणारे ज्ञानी कर्मजन्य फलाचा त्याग करून जन्मरूप बंधनापासून मुक्त होतात आणि सर्व उपद्रवरहित अशा मोक्षपदाला जातात. ते कर्मी तरी वर्तती परी कर्मफळाना तळती आणि याता याती लोपती अर्जुनातया. मग निरामय भरित पावती पद अच्युत ते बुद्धियोगयुक्त धनुर्धरा.
ते निष्काम कर्मयोगी कर्म तर करतात, पण कर्मफलाला मनानेही शिवत नाहीत. म्हणून अर्जुना, जन्म मरणाच्या त्यांच्या येरझारा बंद पडतात. आणि मग अर्जुना, ते बुद्धियोगाचं आचरण करणारे लोक सर्व उपद्रवरहित, म्हणूनच ब्रह्मानंदाने ओथंबलेलं आणि कधीही न ढळणारं असं पद पावतात. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. जेव्हा तुझी बुद्धी मोहरूप मालिन्याचं अतिक्रमण करील तेव्हा तू पूर्वी ऐकलेल्या आणि पुढे ऐकण्याच्या गोष्टींविषयी विरक्त होशील. तू ऐसा तै होसी जै मोहाते या सांडिसी आणि वैराग्य मानसी संचरेल. मग निष्कळंक गहन उपजेल आत्मज्ञान तेणे निचाडे होईल मन अपैसे तुझे. तेथ आणिक काही जाणावे का मागिला ते स्मरावे हे अर्जुना आघवे पारुशेल. अर्जुना, ज्या वेळेला हा मोह तू टाकशील आणि तुझ्या मनात वैराग्याचा संचार होईल त्या वेळेला तू असा होशील. मग शुद्ध आणि गंभीर असं आत्मज्ञान तुझ्या ठिकाणी उत्पन्न होईल आणि त्या योगाने तुझं मन सहजच निरीच्छ होईल. तिथे तशी तुझी स्थिती झाल्यावर आणखी पुढे काही समजून घ्यावं किंवा जे काही ज्ञान मागे मिळवलं ते पुन्हा आठवावं, हे सर्व अर्जुना केवळ जागच्या जागीच राहील. हरिओम.